आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. राज्यातल्या राजकारण्यांना काय नेमकं झालंय काय? ज्यांची जीभ खरं तर जनतेच्या प्रश्नावर तलवारीसारखी चालली पाहिजे अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांचीच असते, त्यांची जीभ विरोधकांवर टीका करताना शेणावर घसरल्यासारखी सुटते आणि आपण काय बोलतोय याचा धरबंद सुद्धा राहत नाही. दुर्दैवाने आपल्याला वारंवार याची चर्चा करावी लागते, कारण या वाचाळवीरांवर त्यांचे पक्ष, पक्षातले श्रेष्ठी काहीच कारवाई करत नाहीयेत. आज चर्चा करायला निमित्त ठरलंय ते भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्या वडिलांचा उल्लेख करून केलेलं अश्लाघ्य विधान. बोलताना समोरच्या गर्दीच्या टाळ्या घेण्यासाठी आपण काय बोलतोय याचं भान पडळकरांकडून खरं तर वारंवार सुटतं, पण हे वारंवार होतं कारण आजवर त्यांच्या अशा एकाही विधानावर पक्षाकडून कठोर कारवाई झालेली दिसत नाहीये. पडळकरांवर का कारवाई होत नाही? पडळकर यांच्या मागे जातीय समीकरणं जोडलेली आहेत हे राजकारण करणाऱ्यांना वेगळं सांगायची गरज नाहीये. त्यामुळे भाजपची ती अपरिहार्यता आहे का? केवळ भाजपच नाही तर वाचाळवीर अगदी सगळ्या पक्षांमध्ये आहेत. हे वाचाळवीर या पक्षांचे अघोषित भोंगे बनतायत का? अशा अर्वाच्य भाषा असलेल्यांच्या हातात महाराष्ट्र सांभाळायची ताकद आहे का? आणि उत्तर नाही असेल तर अशांना आपण मोठं का करतोय? हाच आपला आजचा चर्चेचा विषय.
राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही, काहीतरी गडबड असणार आहे.
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत अवधूत वाघ, भाजपाचे प्रवक्ते आहेत, प्रशांत जगताप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते आणि राजकीय विश्लेषक हेमंत देसाई. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी हे वादग्रस्त वक्तव्य नेमकं काय होतं ते ऐकूया.
गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही, काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं तिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना. पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आयच्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादीकडून.
चला उद्या उद्या मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला
कुणाची?
कोणाची?
जयंत पाटील साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कशासाठी? मी बोलतो याच्यावर नंतर.
गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे. आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, हा सल्ला मी त्यांना दिला आहे.
आणि सुरुवातीला मी अर्थातच अवधूत वाघ यांच्याकडे जाणार आहे. अवधूत वाघजी, पडळकरांचं वक्तव्य आपण ऐकलं, पडळकरांनी त्यावर दिलेलं स्पष्टीकरण ऐकलं, त्यांनी सांगितलेले मुद्दे योग्य आहेत की इतर पक्ष सुद्धा टीका करतात, त्यावेळेला शरद पवार निषेधाचा फोन का करत नाहीत? पण म्हणून त्यांच्या वक्तव्याची वकिली नाही ना होऊ शकत. आणि देवेंद्र फडणवीसांची त्यावर प्रतिक्रिया काय येते की मी फोन करून त्यांना समज दिलेली आहे. वारंवार त्यांची वक्तव्य होतात, म्हणजे मी अशी किमान दहा वक्तव्यांचे रेफरन्स त्यांच्या देऊ शकेन ज्याच्यावरती आक्षेप घेतला जाऊ शकतो. अशा वक्तव्यानंतर सुद्धा त्यांना जर फोन देऊन दहा वेळा समज देऊन त्यांना कळत नसेल तर कठोर कारवाई नको का व्हायला त्यांच्यावरती?
करायचं सांगा ना, म्हणे नेमकं काय करायचं? कारवाई म्हणे काय करायची? एका आमदारावर काय कारवाई करायची सांगा तर.
पक्षाकडून शिस्ती शिस्तभंगाच्या कारवाईचे तुमचे नियम असतील ना, त्यानुसार कारवाई तुम्ही करत असता.
ती होईल ना, ती पक्षांतर्गत जी कारवाई करायची ती होईलच ना. परंतु इथे पाटील बोललेलं चालतं, परा परळ परळकर बोललेले चालत नाही, पवार बोललेलं चालतं, मग तिकडे बन बोललेलं चालत नाही, तिकडे जरांगे पाटील बोललेले चालतात, भुजबळ बोललेलं चालत नाही. हे सिलेक्टिव्ह नाही का नम्रताजी? त्या पडळकर जे काय बोलले त्याचा कोणीही समर्थन करू नये. भारतीय जनता पक्ष पण करत नाही, आमचे नेते पण करत नाही, मीही करत नाही. ते चुकीचं बोलले, त्यांना बोलायचं होतं वेगळं, परंतु ते बोलले वेगळे. ही एक आपण ज्याप्रमाणे ठाकरे स्टाईल आहे त्याप्रमाणे ही पडळकरी स्टाईल असं पण म्हणायला होतो. ठाकरी भाषा तशी पडळकरी भाषा असं पण आपण बोलू शकतो. परंतु ते जे बोलले त्याचा आम्ही स्वीकार करत नाही, भारतीय जनता पक्ष तो एक्सेप्ट करत नाही आणि त्यामुळे त्यांना जी समज द्यायची आहे ती आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाने महाराष्ट्राच्या त्यांना दिलेली आहे, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलेली आहे. अपेक्षा करूया की याच्या पुढे ती अशा प्रकारची भाषा, ॲग्रेशन चांगलंच आहे, ॲग्रेशन झालंच पाहिजे. आणि पडळकर ॲग्रेसिव्ह आहेत, ते बोलतात आहेत, नवीन तरुण माणूस आहे, अतिशय सामान्य परिस्थितीतून आलेला आहे, हा लपेष्टा खाऊन आलेला आहे, धनगर समाजाचा, ओबीसी समाजाचा, मागासवर्गीय समाजाचा नेता आहे, त्याच्या तोंडातून काय प्लस मायनस होत आहे त्याच्यामध्ये प्रत्यक्ष शरद पवारांनी फोन करायचा, एवढं काय मोठं आहे, एवढं का लागलं? त्यांना म्हणायचं होतं की राजाराम बापूंचे गुण घेतले नाहीत असं त्यांना म्हणायचं होतं, पण ते म्हणताना थोडे चुकले हे नक्की. परंतु त्याचबरोबर कंगना रणावतला हरामखोर म्हणणं हे जे राऊतांनी चाललं, एका महिलेला शिव्या दे दे दिल्या, ते सगळ्या आपण पाहिलेले आहेत. त्याच्यावर किती जणांनी आक्षेप घेतला हो, किती जणांनी आक्षेप घेतला? आज त्याच्या जयंत पाटलांच्या बाजूने ते आव्हाड आलेले आहेत, याने एका माणसाला उचलून आपल्या बंगल्यात मंत्री असताना मार मार मारला, त्याच्यावर किती जण बोललेले आहेत. तर त्याच्यामुळे नम्रताजी आज पुन्हा एकदा पुन्हा एकदा ज्यावेळी एक जरांगेंच्या नेतृत्वाखाली मोर्चे निघाले त्यावेळी आम्ही आरक्षण मागतो, तुझी बायको मागत नाही. आणि आज पुन्हा त्या बच्चू कडूने एका भाषणामध्ये बोलताना आदरणीय मुख्यमंत्र्यांचा बाप काढला, आम्ही तुझ्या बापाचं पण कर्ज फेडू बोलले. तर त्याच्या त्याचा पण उल्लेख इथे कुठेतरी झाला पाहिजे ना, की बाबा हा हे पडळकर मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांना झोडपायचं, हे काही योग्य नाहीये ना. हे सिलेक्टिव्ह नको, तुमच्या तुमचा मुद्दा फक्त पडळकरांपर्यंत मर्यादित नको. तुमचा मुद्दा हा जे जे राजकीय नेते वाईट पद्धतीने स्टेटमेंट देतात त्यांच्याबद्दल असायला हवा.
अवधूत वाघजी, लक्षात घेतलं तुम्ही जे काय म्हणताय ते रजिस्टर केलं, पण तुम्ही विसरलात की तुम्हाला प्रश्नही विचारताना मी सांगितलं असतं काय आम्हाला एकच बाजू जर घ्यायची असती ना तर पडळकरांचं दुसरं वक्तव्य आम्ही दाखवलं नसतं, ज्याच्यामध्ये त्यांनी नरेंद्र मोदींबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा उल्लेख केलेला आहे, त्यांनी फडणवीसांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा उल्लेख केलेला आहे, ते आम्ही दाखवलं नसतं.
होय ना?
हे सिलेक्टिव्ह नाहीये, हे बोलणाऱ्या प्रत्येकाचं आहे, प्रत्येकावरती आक्षेप आहे आणि प्रत्येकाचा निषेध आहे.
नाही, मी तुम्हाला सिलेक्टिव्ह म्हणत नाहीये, सॉरी, मी तुम्हाला तुम्हाला नाही म्हणत आहे.
आज निमित्त फक्त पडळकरांचं आहे, हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे.
मी म्हणतो आहे की ज्या ज्यांनी ज्यांनी टीका केली, ज्यांनी ज्यांनी जयंत पाटलांची बाजू घेतली आणि पडळकरांवर टीका केली, ते लोक मूग गिळून गप्प का बसले होते इतर वेळी?
विचारूया आपण प्रशांत प्रशांत जगतापजी, यावर काय स्पष्टीकरण आहे? आज पडळकर बोलले, तुमच्या पक्षाकडनं थेट दुसऱ्या पक्षातल्या श्रेष्ठींना फोन जातो, तुमच्या पक्षाचे नेते बोलतात, त्यावेळेला का एवढे तत्परता दाखवली जात नाही निषेध व्यक्त करायची?
नाही मुळात मुळात नाही मुळात अवधूत वाघ ज्या पद्धतीने पडळकरांची आणि घाणेरडे भाषा का वापरणाऱ्यांची वकिली करतायत, हीच पार्टी विथ डिफरन्स आहे का असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा सामान्य महाराष्ट्रातल्या नागरिकाला प्रश्न पडतो. त्याचं कारण आहे की या राज्याने एक वेगळ्या प्रकारची राजकीय संस्कृती, सामाजिक संस्कृती तपासली पाहिलेली आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संदर्भामध्ये ज्यास आत्रे साहेब काहीतरी बोलले होते, त्यानंतर मात्र नका त्या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अत्यंत जो काय घडलेला किस्सा आहे तो नम्र भाषेत सांगितला. त्याच त्याच स्वर्गीय आचार्य अत्रेंना त्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी डोळ्यात अश्रू आल्यानंतर सुद्धा माफी मागावी लागली आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा तशा प्रकारचं दिलगिरी व्यक्त केली. ही महाराष्ट्राची संस्कृती होती, आजही ही शिल्लक होती. पण दुर्दैवाने या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या जेव्हापासून या राज्याचे मुख्यमंत्री झालेत त्या त्यामुळे कदाचित या राज्याची संस्कृती लयाला गेली अशा प्रकारची परिस्थिती. त्याचं कारण आहे की देव काल नका ज्यावेळेस पडळकर या संदर्भात घाणेरडी भाषा बोलले त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री जर म्हटले असते की या संदर्भात आम्ही कारवाई करू तर ते समजू शकलो असतो. पण आज याच राज्याचे दस्तूरखुद मुख्यमंत्र्यांनी जी भाषा वापरली की पडळकर एक आक्रमक नेते, त्यांना पुढे जाऊन खूप नका ठिकाणी स्पेस आहे किंवा चांगल्या पद्धतीचं करिअर आहे, म्हणजे याचाच अर्थ पडळकर जे बोलतायत त्याच्या पाठीशी मी आहे अशा प्रकारचं खुद्द नका फडणवीस साहेब हे नका महाराष्ट्रातल्या नागरिकांना एक प्रकारची पडळकरांची पाठराखण करून सांगतात, हे मात्र दुर्दैव. आणि राहिला विषय, आज अवधूतजी वाघ म्हणतात की शब्दात काय फरक झाला, तुमच्या आमच्या बहिणींना जर असं कोणी बोललं तर तुम्ही हीच भाषा परत चॅनलवर वापरणार का की शब्दामध्ये फरक झाला? त्यांनी काय जो शब्द वापरला तो मराठी माणूस म्हणून तुमच्या सुद्धा लक्षात यायला पाहिजे की त्या भाषा त्या शब्दाचा अनका एकूणच उच्चार काय आहे आणि त्याचा अर्थ काय निघतो. त्याच्यामुळे महाराष्ट्रीयन माणूस म्हणून तरी आपल्याला या गोष्टीची लाज वाटली पाहिजे, हे समजून घेण्याची गरज आहे.
मी तुम्हाला प्रशांत पडळकरजी उदाहरणाने एक प्रश्न विचारते. आता पडळकरांचं उदाहरण आपल्या समोर आहे. तुमचेच मित्रपक्ष असलेले उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दल एक आक्षेपार्ह शब्द वापरलेला होता, जो शब्द अक्षरशः आपण आईबाप विसरून जाऊ, बॉडी शेमिंग करणारा होता. तो शब्द मी वेगळा इथे सांगायची गरज नाही, तुम्हाला कळला असेल तो शब्द. त्यावेळेला का फोन करून निषेध व्यक्त करायची इच्छा नाही झाली? त्यावेळेला एक ज्येष्ठ नेते म्हणून आपल्या मित्रपक्षाच्या नेत्याला का समज द्यावं असं शरद पवारांना वाटलं नाही?
हे बघा, मागच्या काळात ज्या ज्या वेळेस मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मान्य नरेंद्रजी मोदी असतील किंवा मान्य अमितजी शाह किंवा भाजपचे इतर कुठल्याही पक्षाचे नेते ज्यांच्या बाबतीत माझ्या पक्षाकडून नाही पण इतर कुठल्याही पक्षाकडून काही चुकीची टिप्पणी झाली तर पवार साहेबांनी किंवा माझ्या पक्षांनी त्या संदर्भामध्ये कधीच कुठली पाठराखण केली नाही. हा पहिला भाग. दुसरा विषय, कालचाच मुद्दा सांगतो. ज्यावेळेस पवार साहेबांना माननीय नरेंद्र मोदी यांनी रिटायर व्हायला पाहिजे का या या पद्धतीचा प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी खुद्द सांगितलं मीच रिटायर झालो नाही तर मी नरेंद्र मोदींना कसा काय सल्ला सांगू शकतो. त्याच्यामुळं तेवढं राजकीय ज्ञान तशा तशा प्रकारची प्रगल्भता इथे आहे. माझं स्वतःच असं म्हणणं आहे की माझा पक्ष असेल, महाविकास आघाडीतला काँग्रेस असेल किंवा उद्धवजींची शिवसेना असेल किंवा कुठलाही राजकीय पक्ष असेल, कृपया त्यांनी महाराष्ट्रातला तमाशा थांबवावा. त्यांनी कुठल्याच म्हणजे सत्ताधारी पक्षात किंवा राज्यातल्या आमच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा कमरेच्या खालची भाषा करू नये. हा हे जे प्रश्न चालेत त्या प्रश्नावर कोण भ्रष्टाचार करतोय, कोण चुकीच्या माणसांची साथ घेतंय, कोण चुकीच्या माणसाची साथ देतंय याच्यावर नक्की बोलावं. पण ही जी काय महाराष्ट्राची संस्कृती लयीला चालली आहे ती थांबवली पाहिजे. महाराष्ट्रातलं राजकीय संस्कृती अशी कधी नव्हती, दुर्दैवाने ती आता होतीये आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे नेते या ठिकाणी कारवाई करण्याच्या ऐवजी पाठराखण करतायत, हे सगळं त्याच्यामधलं दुर्दैव आहे.
नाही, तुम्ही हा शब्द जो वापरलात ना, तमाशा, हेमंत देसाई, हा अक्षरशः राजकीय तमाशा चाललेला आहे, गोंधळ चाललेला आहे. कशामुळे हे होत असावं? आणि हे असे आक्षेपार्ह वक्तव्य करणारे, आपण काय म्हणतो, टॅब्लॉइड्स कसे असे पॉप्युलिस्टिक बातम्या देतात आणि मोठ्या होतात, तसं पॉप्युलिस्टिक वक्तव्य करून मोठे होणारे नेते हे राजकीय पक्षांचे भोंगे बनत चाललेत का?
हा म्हणजे मुख्य म्हणजे आपण जर बघितलं तर गेल्या एक पाच सहा वर्षामध्ये हे फार वाढलेले आहे. त्याच्या अगोदर अजिबात नव्हतं असं नाही. मला आठवते की अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांनी यशवंतरावांच्या बद्दल कलंक असा शब्द वापरला, तेव्हा महाराष्ट्रामधनं त्याचा निषेध झाला.
हो.
पण खुद्द यशवंतरावांनी किंवा अगदी काँग्रेसमधल्या नेत्यांनी अंतुल्यांबद्दल किंवा विरोधी पक्षांनी अंतुल्यांबद्दल अशा प्रकारचे उद्गार त्यावेळी काढले नाही. म्हणजे तेव्हा बऱ्यापैकी एक हे होतं, म्हणजे आमच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी काही चूक केली तर मग आम्ही त्याला समज देऊ, पण मग त्यांचं काय असाही कोणी बोलत नव्हतं ते.
हम्म.
आज अशी गोष्ट आहे की इतकी what about आहे आता की आमच्या याचं गेलं मग त्यावेळी तुम्ही कुठं होता, त्यावेळी का नाही बोललात, या या पद्धतीची चर्चा होते. माझं म्हणणं पहिल्यांदी गोष्ट, सगळे जे नेते आहेत आपल्याकडे बघा, शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, काही अपवाद जर वगळले काही, हे सुसंस्कृत नेते आहेत. आजही आपल्याकडे सुसंस्कृत नेते आहेत. उद्धव ठाकरे ही सुसंस्कृत नेते आहेत. काही वेळा त्यांनी चुकीचे शब्दप्रयोग वापरले होते फडणवीसांबद्दल, ते चूकच होते, मी चूकच म्हणणार. संजय राऊत काही पत्रकारांच्या समोर थुंकले होते, ते चूक होतं, त्याबद्दल मी चूकच म्हणणार. मुद्दा असा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो की वसंतराव नाईकांच्या विरोधात एक अविश्वासाचा ठराव आला होता आणि त्यावेळी बापूसाहेब काळदाते हे नुकतेच विधानसभेत दाखल झाले होते आणि केशवराव सोनावणे म्हणून पूर्वीचे एक मंत्री होते, त्यांच्या विरोधात ते जिंकले होते आणि त्यामुळे ते उत्साहाने बोलत होते. त्या यवतमध्ये एक जमीन खरेदी वत्सलाबाई नाईकांच्या नावाने झाली होती, त्याबद्दल काही प्रकरण होतं. तेव्हा तावा तावाने बोलताना बापूसाहेब उत्साहाने काही चुकीचं बोलले, छद्मीपणाने बोलले, व्यक्तिगत बोलले आणि वसंतराव नाईकांनी त्या क्षणी थोडासा राग आला आणि तेही काही अशा प्रकारचं बोलले. हे सगळं झालं, अविश्वास ठराव नामंजूर झाला. त्यानंतर वसंतरावांनी एक माणूस पाठवला आणि त्यांना बोलावून घेतलं बापूसाहेबांनी. ते म्हणाले की काही हरकत नाही, म्हणजे तुम्ही उत्साहाच्या बाजूला बोला, पण मीही काही मी चुकीचं बोललो, मी असं बोलायला नको होतं असं मुख्यमंत्री स्वतः म्हणाला आणि म्हणे हे झालं गेलं विसरून जा, तुम्हाला खूप चांगलं भविष्य आहे असं ते म्हणाले. हा जो काही भाग आहे ना तो सुसंस्कृतपणाचा. किंवा वसंतदादा पाटील यांच्याबद्दल स्वामी एक उदाहरण सांगतो तुम्हाला की डी वाय पाटील हे जे शिक्षण सम्राट आज ज्याला म्हणतो ते राजाराम बापूंच्या गोतावळ्यात किंवा त्यांच्या गटात होते.
हम्म.
पण ज्यावेळी वसंतदादा मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी नवीन धोरण आणलं शिक्षण संस्थांचं, तेव्हा डी वाय पाटील त्यांच्याकडे गेले, मागणी संस्था आम्हाला आम्हाला सुरू करायचे, तेव्हा त्यांनी तात्काळ ती दिली की तू माझ्या विरोधा विरोधी पक्षाच्या गटात विरोधकाच्या गटात होतास म्हणून मी तुझं काम करणार नाही असं नव्हतं. आणि त्या त्या पक्षाचे लोक त्या पद्धतीची समज देत होते. मी उदाहरण सांगतो की शरद पवार हे अमोल मिटकरी आहेत, त्यांनी काहीही कारण नसताना अचानकपणे एक ब्राह्मण समाजाच्या विरोधात वक्तव्य केलं एक दोन एक वर्षापूर्वी.
हम्म.
त्यावेळी मी एक पोस्ट लिहिली होती की काही कारण ब्राह्मण्याबद्दल तुम्ही विरोध करा त्याच्या उच्चवर्णीय संस्कृतीबद्दल, पण आतला काही विदाऊट एनी प्रोव्होकेशन का तुम्ही हे करताय? शरद पवारांनी दखल घेतली, अमोल मिटकरींना कान उघडणी केली, त्यांची एक सभा, एक मिटिंग घेतली होती पुण्यामध्ये या संदर्भात सगळ्या संबंधित संघटनांची, ही त्यांनी करेक्टिव्ह स्टेप घेतली आहे.
हम्म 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 हम्म
शरद पवारांबद्दल सुद्धा गोपीचंद पडळकर वारंवार बोलले, आता अलीकडे सुद्धा बोलले होते, किंवा पवार घराण्याच्या फॅमिलीमध्ये कसे कसे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत याचं टिंगलवजा ते बोलले होते, पण शरद पवार स्वतः कधीही त्याच्या उत्तर देण्याच्या भानगडीत पडले नाही.
अगदी हो. हम्म हम्म
आज ते बोलले की हे अति झाले आता, की अजितदादांबद्दल सुद्धा लांडग्याचं पिल्लू वगैरे त्यांनी उद्गार काढले होते अजितदादांबद्दल, सातत्याने होते, सातत्याने.
हो. हम्म
कोणी बाकीच्या पक्षांनी मग त्यांनी केलं का, त्या सगळ्यांनी केलेले, हे सातत्याने काही लोक बोलतात.
हम्म हम्म
उदाहरणार्थ नाव घेऊन बोलायचं तर गुणवंत सदावर्ते हे सातत्याने शरद पवारांबद्दल बोलतात.
हम्म
किंवा आता कोणी पडळकरांनी कोरोना झाला, कोरोना झाल्यासारखा चेहरा किंवा अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवारांबद्दल करणं हे सांस्कृतिक पातळी तुमची दिसते.
हम्म
बरं, राजाराम बापू म्हणजे जयंतरावांच्या मातोश्रींचा उल्लेख करणं, त्या आईवरनं मुळात शिव्या देणं, नरेंद्र मोदी म्हणाले होते की आईवरनं शिव्या देऊ नका, माझ्या मते लाल किल्ल्यावरच्या सभेमध्ये एक बोलले, चांगलं बोलले होते ते नरेंद्र मोदींच्या आईचा.
हम्म बर नाही देसाई सर, देसाई सर मला मला एक थोडक्यात तुमच्याकडनं याचं विश्लेषण थोडंसं राजकीय अँगलने असं हवंय की पडळकरांना एवढं पाठीशी का घातलं जात आहे? काय समीकरण, काही राजकीय समीकरण आहेत का?
नाही, नाही, माझ्या मते असं आहे की सांगली जिल्ह्यामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. आता अण्णा डांगे तिथे आलेले ॲडव्होकेट चिमण डांगे त्यांचे त्यांच्या घराण्यातले, हे आता तेही धनगर समाजातले आहेत, त्यांनाही बळ देण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हम्म
त्यामुळे जास्त हे कदाचित त्यांचं कदाचित स्थान तिथे डळमळीत होईल की काय त्यांना असं वाटत असं मला माहित नाही.
हम्म
पण गोपीचंद पडळकरांना पवार ही भाजपच्या दृष्टीने एक मोठी शक्ती आहे आणि मग गोपीचंद पडळकर सातत्याने बारामतीमधनं उभे सुद्धा होते.
हम्म
अजितदादांनी त्यांच्याबद्दल काही वक्तव्य केलं होतं त्यावेळी की त्यांचा दारुण पराभव झाला होता त्यावेळी.
हो. हम्म
तेव्हा शरद पवार या यांच्याबद्दल सदाभाऊ खोत बोलत असतात पवारांबद्दल की काही माणसं मुद्दामून त्यांना बळ दिलं जातं असं असा संशय यावा अशी परिस्थिती.
हम्म
गुणवंत सदावर्ते सतत एक वयोवृद्ध नेता म्हणून शरद पवारांचा उल्लेख करतात.
बर ठीक आहे
माझ्या मते मी एकच मुद्दा सांगतो महत्वाचा, पक्ष कुठलाही असो, आता या सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन एक याला म्हणतो की एक सगळ्यांनी एक सर्वानुमते ठरवावं की एकमत झालं की आम्ही अशा माणसांना प्रोटेक्ट करणार नाही.
ठीक आहे. हम्म हम्म एक कोड ऑफ कंडक्ट त्यांनी ठरवला पाहिजे, एक स्वतःचा डेकोरम ठरवला पाहिजे, कारण सर्वसामान्यांमधनं ज्या वेळेला हे अशी वक्तव्य येत आहेत तेव्हा सर्वसामान्यांसमोर या आब जो त्यांचा असतो राजकीय पक्षांचा, त्याच्या अक्षरशः चिंधड्या उडालेल्या असतात.
आणि
मग तुम्हाला रिस्पेक्ट कुठल्या वजनानं, कुठल्या तराजूतनं द्यायचा आहे? अवधूत वाघजी, हाच प्रश्न असतो. गोपीचंद पडळकरांसारखे नेते, सदाभाऊ खोत यांच्यासारखे नेते आक्षेपार्ह वक्तव्य वारंवार येत असतात आणि बोट असं दाखवलं जात आहे की त्यांच्या मागची राजकीय समीकरणं आहेत, त्यामुळे ही अपरिहार्यता आहे तुमच्यासारख्या पक्षांची. मी फक्त तुमच्या पक्षाची म्हणत नाही, तुमच्यासारख्या सगळ्याच पक्षांची.
नाही, मला असं मुळीच वाटत नाहीये पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही आता पुन्हा पुन्हा मगाशी मी म्हणतो की हा जो विषय आहे हा ब्रॉड आहे. पडळकर पडळकरांनी जे वक्तव्य केलं त्याचा कोणीही समर्थन करू शकत नाहीये आणि ते निंदनीयच आहे. परंतु हे असताना तुम्हाला एक फक्त आठवण करून देतो, ज्यावेळी एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस होती त्यावेळी एका जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादीमध्ये नवीन नवीनच एखादं मोठंसं पद मिळालेली एक तरुणी ती स्टेजवर अजितदादा समोर बसलेले असताना तिने माननीय पंतप्रधानांच्या विरोधामध्ये अतिशय अतिशय टोकाचं ची टीका केली.
हम्म हम्म
ती टीका केल्यानंतर ज्यावेळी अजितदादा उठले आणि अजितदादा बोलले त्यावेळी अजितदादाने भर सभेमध्ये हजारो लोकांसमोर तिची कान उघडणी केली.
हो.
जर आपल्या पुतण्याकडून जर शरद पवार ही गोष्ट शिकले असते तर त्यांनी महाराजांना आता पेशवे पगडी द्यायला लागले असं म्हणून फडणवीसांच्या जातीचा इनडायरेक्ट उल्लेख किंवा राजू शेट्टीची इलेक्शनच्या दरम्यान जात काढणं अशी कृत्य केली नसती ना. एके ठिकाणी तुम्ही एखाद्या व्यक्तीचा बाप काढला म्हणून तुम्ही आज डिबेट घेताय, तिकडे तर अख्ख्या संपूर्ण जाती समुदायाला अनुल्लेखाने आणि कधीतरी वाईट पद्धतीने बोलणं हे शरद पवारांना शोभतं का? त्याच्याबद्दल कोणी कधी काय बोललंय का? म्हणजे शरद पवार बोलतात ते सगळंच योग्य असतं तर शरद पवारांना आतापर्यंत त्यांच्या पक्षाला शंभरहून जास्त कधी आमदार मिळाले असते, ते कधीच झाले नाहीत. तर त्याच्यामुळे शरद पवार जे बोलतात ते महाराष्ट्रातल्या लोकांना काय पटतं असं नाही.
ठीक,
आणि शरद पवारांना सुद्धा चुकीचं बोलण्याची आणि कुठंतरी ज्याला आपण म्हणतो ना काडी करण्याची सवय आहे हे आता महाराष्ट्राला माहिती आहे. पडळ पर पुन्हा एकदा सांगतो, पडळकर बोलले ते चुकीचंच आहे नम्रताजी.
अगदी हो.
आणि पडळकरांनी जे शब्द वापरलेले आहेत, जो बाप काढलेला आहे आणि तुम्ही त्या काय राजाराम बापूंची अवलाद वगैरे याचा डायरेक्ट लिंक जयंत पाटलांच्या आईशी लागतं, ते अतिशय खेदजनक आहे.
हम्म हम्म अगदी नाही, ठीक.
तर त्याच्यामुळे हा मातृशक्तीचा अपमान आहे, हे सगळं मला मान्य, हे सगळं मला मान्य, परंतु परंतु तुम्ही काही बोलायचं तुम्ही काही बोलायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं असं तर होणार नाहीये.
अशा अशा वक्तव्यांचा निषेधच झाला पाहिजे आणि तुमचं स्वागत आहे की तुम्ही निषेध करताय, मात्र वारंवार हे होत असताना त्याच्यावरती अंकुश लागत नाहीये, हे दुर्दैव आहे अवधूत वाघजी.
आम्ही पार्टी विथ डिफरन्स आहोत म्हणून आम्ही सौजन्य दाखवायचं आणि तुम्हाला पार्टी विथ प्रेफरन्स कोण देणार नाहीये. तुम्ही पार्टी विथ प्रेफरन्स आणि आम्ही पार्टी विथ डिफरन्स असं नाही होणार आता.
ठीक आहे, ठीक आहे. माझी माझी वेळ संपत आली, मला प्रशांत जगतापांची पण कमेंट घ्यायची. प्रशांत जगतापजी, सगळेच पक्ष एकाच तराजूमध्ये बसलेले आहेत, तुम्ही काही वेगळे नाही आहेत, उदाहरणं आपल्याच चर्चेमध्ये समोर आलेली.
नाही, मुळात विषय असा आहे, मी अवधूत वाघांना एक पुन्हा एकदा सांगू इच्छितो, कृपया करून माननीय पवार साहेबांची मागची आठ अडुसष्ट वर्षातली भाषणं तपासा, कमरे खालचे वार कधी केले नाहीत. सिम्बॉलिक म्हणून कुठे ठिकाणी भाषणामध्ये कुणाला चिमटा काढायचा असेल तिथपर्यंत ठीक आहे, आणि बाकीच्या ठिकाणी ज्या
अहो, जात काढणं
सिम्बॉलिक
ज्यावेळेस आपल्या
सिम्बॉलिक कसं होतं?
चिमटे जर
कार्यकर्त्यांनी,
कुठल्या
जातीवाचक असतील तर ते
पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी
जात काढणं एखाद्या सिम्बॉलिक
कसे ठीक समजले
चुकीचे स्टेटमेंट केले
होतं?
जातील प्रशांत जगतापजी?
त्या त्यावेळेस त्यांनी खुलेपणाने येऊन या ठिकाणी कान टोचलेले आहेत. पण या ठिकाणी हा
सिम्बॉलिक चिमटे जर जातीवाचक असतील तर तसं कसं काय वकिली होणार?
मी तुम्हाला शेकडो उदाहरण जातीवाचक चिमटे पवार साहेबांनी कधी दिले नाही, पण ते दिले असतील तर त्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा करायची आमची तयारी. पण या संदर्भात मी पुन्हा एकदा सांगतो, कमरेखालचे वार आणि इतर चिमटे याच्यामध्ये फरक आहे. मी दोन्हीची पाठराखण करत नाही, पण हे होत असताना ज्या पद्धतीची भाषा वापरत सुद्धा खुद्द मुख्यमंत्री या ठिकाणी या वाचाळवीराची नाही का पाठराखण करतायत, हे राज्याचं दुर्दैव आहे.
बर, मला अगदी शेवटची कमेंट हवी आहे देसाई सर, अगदी थोडक्यात, माझ्याकडे तीस सेकंद आहेत. महाराष्ट्राला हे सगळे प्रकार कसे थांबवता येतील?
नाही, मला असं वाटतं की लोकांनीच त्याच्याबद्दल आता अधिकाधिक सोशल मीडियावर किंवा अशा प्रकारे व्यक्त झालं पाहिजे. आणि जी माणसं सातत्याने अशा प्रकारचं राजकारण किंवा अशा प्रकारचे वक्तव्य करत असतील त्यांना त्या त्या पक्षाला सरळ सरळ मोठ मोठ्या प्रमाणामध्ये मेसेजेस पाठवा, पत्र पाठवा की हे नेत्यांचं आम्हाला मान्य नाहीये, तुम्ही शिस्तभंगाची कारवाई म्हणून जाहीरपणे त्यांना समज देण्याच्या पलीकडे पक्षामधलं त्यांचं स्थान जे आहे ते त्याच्यावर जर संक्रांत आली तर लोक म्हणतील की ठीक आहे बाबा की हा पक्ष याच्याबाबत तडजोड करत नाही, काही तत्वांबाबत तडजोड करता कामा नये, मतं बाजूला गेली. आता धनगर समाजाची मतं हा महत्वाचा मुद्दा, धनगर समाजाची मतं त्यांना मिळणारच आहेत. मग गोपीचंद पडळकर काय वाटेल ते भरवले तरी त्यांना प्रोटेक्शन मिळणार का? किंवा अन्य पक्षाबद्दल हेच म्हणतो, नितेश राणे वारंवार मुख्य म्हणजे धर्मवाद, धार्मिक विद्वेष वाढवत आहेत, त्यांना काही कुठल्याही प्रकारे समज दिली जात नाही, समज देऊन सुद्धा ते परत परत बोलतायत. किंवा अशा लोकांबद्दल जाहीरपणे समज देणं त्यांना आणि लोकांनीच त्यांना अप्रत्यक्षपणे त्यांना जागेवर आणणं हे अत्यंत महत्वाचं आहे.
नाही, फक्त जो गोपीचंद पडळकर किंवा नितेश राणेच नाही आहेत, संजय राऊत आहेत, इतर पक्षांमधले अनेक प्रवक्ते आहेत. अशी अख्खी जंत्री या नेत्यांची निघेल, फक्त राज्यातच नाही तर देशभरामध्ये असे ठरलेले नेते आहेत जे अशी वक्तव्य करत असतात आणि पक्षाकडनं त्यांच्यावर कारवाई ठोस होत नाही आणि मग त्यांची पुन्हा पुन्हा अशीच वक्तव्य समोर येत असतात, त्यांचं कुठेतरी भीड चेपलेली असते. पण हे सगळं महाराष्ट्राला कुठे घेऊन चाललेलं आहे? राजकारण म्हटलं की टीका टिप्पणी ही येतेच, मात्र बिलो the belt ज्या वेळेला ही टीका होत असते त्यावेळेला ह्या राजकीय नेत्यांच्या भोवती एक आदराचं, लाखो करोडो लोकांनी निवडून दिलेला नेता म्हणून जे आदराचं एक वलय असतं ते वलय खळकन फुटत असतं आणि मग ते बनचुके बनलेले असतात लोकांच्या नजरेमध्ये आणि मग तो आदर सुद्धा टेंटेड आहे का याचा विचार या नेत्यांनी करायला हवा. या चर्चेसाठी सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.